ओके. Headphones check.
Hello. हाय, आपण लोक जॉईन व्हायची वाट बघूयात. हॅलो. ओके. माझं नाव सुरभी आणि मी आज तुम्हाला एक मस्त गोष्ट सांगणार आहे. तर लोक जॉईन व्हायची आपण वाट बघूया. तोपर्यंत मला सांगा की माझा आवाज तुम्हाला नीट ऐकू येतोय का आणि मी दिसतीये का तुम्हाला नीट? मला तुम्ही चॅट बॉक्समध्ये सांगू शकता? मला चॅट बॉक्समध्ये सांगू शकाल का तुम्ही? माझा आवाज नीट येतोय का आणि मी दिसतीये का तुम्हाला? Yes, okay, okay, okay. Okay, लोक होत आहेत जॉईन. तोपर्यंत आपण थोड्याशा गप्पा मारूया. मग काय आता कोरोनामुळे सगळेच घरात अडकलेत आणि काय मग तुम्ही मास्कचा वगैरे व्यवस्थित वापर करताय ना? विदाऊट मास्क बाहेर जाऊ नका, व्यवस्थित काळजी घ्या, कंपल्सरी मास्क लावा सगळ्यांनी. आजूबाजूच्या मित्रांना, घरातल्यांना, सगळ्यांना सांगा मास्क लावायचा. आणि आता आपला मास्कचा विषय चाललाच आहे, तर मला तुम्हाला हेही सांगायचंय की आज जी मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे ना, त्या गोष्टीमध्ये पण असंच काहीतरी आहे. म्हणजे आपण आत्ता जसे कोरोनासाठी जो मास्क लावतोय ना तसा नाही, पण एक वेगळ्या पद्धतीचा, त्याच्याशी रिलेटेड. जर का तुमच्या जवळच काहीतरी एक छोटासा पेपर, एक स्केच पेन वगैरे असं काही असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही बघा मी तुम्हाला काय दाखवणार आहे नंतर करून. आणि आपण एक 5 मिनिटं लोकांची वाट बघू आणि गोष्ट सुरू करूया.
आज ना मी तुम्हाला मुखवटे नावाची गोष्ट सांगणार आहे. मुखवटे. येस, लोक जॉईन होत आहेत हळूहळू. आपण एक बघूया. एक 2 मिनिटात आपण सुरूच करूया गोष्ट सांगायला. सगळे नीट बसलाय ना व्यवस्थित? तुम्हाला जिथे नेटवर्क व्यवस्थित आहे अशा ठिकाणी, सो मग तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही गोष्ट ऐकताना, व्यवस्थित ऐकता येईल. तुमचे इयरफोन्स तुमच्याकडे असतील किंवा व्यवस्थित माझा आवाज तुम्हाला ऐकू येईल, मी दिसतेय अशा ठिकाणी रेंजमध्ये व्यवस्थित बसा सगळे. चलो मग आपण सुरू करूया आपल्या गोष्टीला आजच्या. आजच्या गोष्टीचं नाव आहे मुखवटे आणि ही गोष्ट लिहिली आहे माधुरी पुरंदरे यांनी. या गोष्टीच्या लेखिका आहेत आणि ज्योत्स्ना प्रकाशनचं हे पुस्तक आहे. सुरू करूया आजची गोष्ट. मुखवटे. तो दिवस आई बाबांच्या आणि आजी आजोबांच्या वर्गभेटीचा होता. ताई म्हणाल्या, आज आपण गंमत करूया हा. आई बाबा येतील तेव्हा सगळ्यांनी तोंडावर मुखवटे घालायचे. काय म्हणाल्या ताई? आई बाबा जेव्हा तुम्हाला घ्यायला येतील तेव्हा सगळ्यांनी तोंडावर मुखवटे घालायचे. बघू आई बाबांना मुलं ओळखू येत आहेत का? चालेल चालेल, सगळी मुलं ओरडली. मग मुखवटे आपणच तयार करायचे. चला.
असं म्हणून ताई त्या सगळ्या मुलांना घेऊन गेल्या. मग काय, मुलं भराभरा कामाला लागली. कोणी रंगीत कागद चिकटवून मुखवटा केला, कोणी स्वतःच रंग भरले. सोहेलनं आपल्या मुखवट्याच्या कपाळावर रंगीत कागदांच्या छोट्या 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 टिकल्या लावल्या. तनुश्रीने काय केलं माहितीये का? तनुश्रीने एकाच डोळ्याने रडणारा मुखवटा तयार केला. तो फक्त एकाच डोळ्याने रडत होता. मुक्ताने बागेत जाऊन पक्ष्यांची पिसं गोळा करून आणली आणि तिने ती तिच्या मुखवट्याला चिकटवली. यशनं सिंहाचा मुखवटा तयार केला आणि कागदाच्या रंगीबेरंगी पट्ट्या लावून त्याची अशी मस्त आयाळ तयार केली. सिंहाला कशी आयाळ असते ना, तसं त्याने रंगीबेरंगी वेगवेगळे असे कागदाचे तुकडे घेतले आणि त्या मुखवटा लावले, म्हणजे ती अशी एक मस्त आयाळ तयार झाली. हर्षद म्हणाला, ताई माझ्या घोड्याचे कान मितालीने घेतले म्हणून मी तिच्या उंदराचे कान चिकटवले, पण आता माझा घोडा छान नाही दिसत आहे. ताई म्हणाल्या, असू दे, आपण करूया हा नीट. किमया म्हणाली, ताई माझ्या फुलाला डोळे काढू का? ताई म्हणाल्या, सांगते हा. सगळ्यांचे मुखवटे आता तयार झाले. चला, आई बाबा येण्याची वेळ झाली. सगळ्यांनी मुखवटे तोंडावर लावा आणि कुणीही हसायचं नाही बरं का, ताई म्हणाल्या. आता सगळ्यांच्या आई बाबा यायची वेळ झाली होती. सगळ्या मुलांची खूप घाई चाललेली की आता मुखवटे लावायचे, मुखवटे लावायचे. मग सगळे आपले मस्त एकमेकांचे मुखवटे लावतायत. मुलांनी मुखवटे घातले. ताईंनी आणि सुमन मावशींनी त्या सगळ्या मुलांना मुखवटे लावायला मदत केली. आणि मग ते काय करत होते माहितीये? ते असं एकमेकांना विचारत होते, ए ओळख मी कोण आहे, नाही येते ना ओळखता, नाही येते ना ओळखता, असं ते सतत एकमेकांना विचारत होते. आणि मग काय झालं माहितीये? ताईंनी वर्गाचं दार उघडलं. तनुश्रीचे आजोबा आत आले. पाठोपाठ यशचा बाबा आणि आदितीची आई आली. सगळेजण असे मोठे डोळे करून मुलांकडे टकामका टकामका बघतच राहिले. हे काय, त्यांना काही कळेच ना, हे कोण आहे, काय झालंय, काय काय केलं यांनी, असे काय करतायत, काय घातलंय, काहीच कळे ना पॅरेंट्सला. मग काय झालं, आमची मुलं शाळेत जायला निघाली तेव्हा अशी नव्हती हो दिसत, तनुश्रीचे आजोबा म्हणाले. <laughs> मुलांना खूप हसू यायला लागलं. अगो बाई, हा काही आमच्या मुलांचा वर्ग नाहीये, आदितीची आई म्हणाली.
यशचा बाबा काय म्हणाला माहितीये? ताई, आमचा यश कुठे दिसत नाहीये हो. काय हो सिंह महाराज, तुम्ही पाहिलं का आमच्या यशला? आठवतंय का यशनी कुठला मास्क बनवलेला? मस्त आयाळ तयार केलेली. त्याचे बाबा त्याला विचारताय, काय हो सिंह महाराज, तुम्ही पाहिलं का आमच्या यशला? यशने मोठ्याने डरकाळी फोडत मान डोलावली. हो, मग कुठं आहे तो? आपल्या पोटावर हात मारत यश म्हणाला, इथे. आम्ही यशला खाऊन टाकलं. कुडुम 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 कुडुम. बाबा म्हणाला, हो का? कसा होता हो? कडू की गोड? यश म्हणाला, आंबट खारट होता. <laughs> बाबा म्हणाला, मग बरं झालं खाऊन टाकलं ते. आता आम्ही दुसरा मुलगा घरी आणू. आमच्या यशपेक्षा जास्त शहाणा, जास्त हुशार आणि एकदम साखरेसारखा गोड. मी निघतो बर का ताई, टाटा. असं म्हणून यशचा बाबा निघायला लागला. यशला काही कळेच ना, असं काय म्हणतोय बाबा? बाबा त्याला काय म्हणाला होता की ठीक आहे, खाऊन टाकलं तर खाऊन टाकलं, आम्ही दुसरा मुलगा आणतो. आणि तो पण कसा, यशपेक्षा जास्त हुशार, जास्त शहाणा आणि जास्त गोड. असं म्हणून तो बाईंना टाटा करून त्याचे बाबा निघून जायला लागले. यशला आता असं झालं की तो ओरडला, आ का हो, काय झालं? बाबा म्हणाला, तुम्ही आमच्या यशला खाऊन टाकलं, आता तुम्ही खाऊन टाकलत ना आमच्या यशला, मग आता आम्हाला दुसरा मुलगा नको का? आता आम्हाला दुसरा मुलगा आणायलाच हवा. मग यशने काय केलं माहितीये? यश म्हणाला, मग आम्ही तुम्हालाच खाऊन टाकू, खाऊ का? असं म्हणून यश बाबाच्या अंगावर येत म्हणाला. बाबा तर म्हणजे नको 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 सिंह महाराज, सॉरी, पुन्हा असं मी म्हणणार नाही. बाबाने एकदम घाबरून टुंकन उडीच मारली खुर्चीवर. तो असं खुर्चीवर चढून बसला आणि यश त्याच्या अंगावर आला होता. तो नको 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 सिंह महाराज असं चाललं होतं त्याचं. यशला खूप हसू आलं. तोंडावरचा मुखवटा काढून तो म्हणाला, कशी गंमत केली, घाबरलास ना बाबा, घाबरलास ना? खरं सांग, घाबरलास की नाही? तनुश्रीचे आजोबा म्हणाले, अरे चोरांनो, अशी फजिती केली होय मोठ्या माणसांची. आ सगळ्याच लहान मुलांनी आपले मुखवटे काढले आणि ती सगळी मुलं हसायला लागली. संपली गोष्ट. तुम्हाला या गोष्टीतली ना मी चित्र दाखवते. हे बघा, ओळखू येतंय का तुम्हाला? या कोण असतील असं वाटतंय? या आहेत ताई, त्यांच्या वर्गातल्या ताई, आणि ही सगळी ती छोटी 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 मुलं. हे बघा, जेव्हा त्यांना सांगितलं ना ताईंनी की आता आपण मुखवटे तयार करायला घेऊ, तेव्हा बघा सगळे कसे कामाला लागलेत. दिसतायत का तुम्हाला? रंग घेतलेत, बसलेत सगळे एकत्र आणि ते आता काम करतायत. हे बघा, इथे सुद्धा हिने बघा, हिने पक्ष्यांची पिसं गोळा करून आणली आहेत. तुम्हाला गोष्ट कशी ते मला चॅट बॉक्स मध्ये सांगा सगळ्यांनी, आणि चित्र आवडतायत का वगैरे सगळं सांगा मला, काय काय वाटलं ते. हे बघा बाई कशा त्यांच्या मस्त मदत करतायत सगळ्यांना, कोण कोण काय काय सांगतंय. आठवतंय का एका मुलीने तिच्या घोड्याचे कान पळवले होते एका मुलाचे? हे बघा, या ताई कशा मदत करतायत. आणि या सुमन मावशी सगळ्या मुलांचे मुखवटे तयार करून झाल्यावर मस्त त्यांनी मदत केली आहे बांधताना. ही आदितीची आई, हे यशचे बाबा आणि हे तनुश्रीचे आजोबा. ते कसे असे एकदम झालं त्यांना, कोण आहे ती मुलं, कुठून आली आहेत, ही तर आमची मुलं नाही आहेत, ही नव्हती. ते असे सगळ्यांना आश्चर्य वाटलं. त्यांचे डोळे बघा कसे मोठे मोठे करून बघतायत ते, दिसतायत का? हा, हे बघा, हे आजोबा, त्यांना तर काही कळतच नाहीये, असे डोक्यावर हात ठेवून बघतायत मुलांकडे. कोण आहेत ही मुलं, कोण आहेत ही मुलं, अशी का दिसतायत? <laughs> यशचा बाबा, हा बघा यश, सिंहाचा मास्क त्याने तयार केलाय. हे बघा, तो बाबाला कसा फसवतोय बघा इथे यश. आणि हे बघा तो आता कसा बाबाच्या मागे लागलाय, आता मी तुम्हालाच खाऊन टाकीन. <laughs> मागे वळला आणि बाबा कसा टुनकन उडी मारून बसलाय असा खुर्चीत, नको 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 सिंह महाराज करत. दिसतंय सगळ्यांना नीट?
मग यशने त्याचा मुखवटा काढून टाकला आणि खरा खरा तो समोर आला बाबांसमोर. आणि इथे सगळ्या मुलांनी त्यांचे मुखवटे काढलेत आणि ते मस्तपैकी हसतायत. मला सांगा, तुम्हाला पण अशी गंमत करायला आवडेल का? असं मुखवटे तयार करायचे आणि असं घरच्यांसमोर जायचं, असं काहीतरी करायला आवडेल का? आपण एक छोटीशी ऍक्टिव्हिटी करूया, ठीक आहे? मी तुम्हाला आज एक ना मुखवटा कसा बनवायचा शिकवते. मग मला ना तुम्ही सांगा की तुम्हाला कुठले प्राणी आवडतात. चॅट बॉक्समध्ये मला सांगा कुठले प्राणी आवडतात आणि मग आपण त्याचे मुखवटे आपल्याला तयार करता येत आहेत का नंतर आपण चेक करूया, ठीक आहे? आता ना माझ्याकडे हा पेपर आहे, ओके, पांढरा पेपर आहे आणि खूप सोपा मी शिकवणार आहे तुम्हाला. मी काढते, त्याच्यानुसार तुम्ही मला सांगा बघून की तुम्हाला काय वाटतंय, ठीक आहे? आता मी हे बघा, हे मी काय काढलंय, हे मी दोन छोटे सर्कल काढले, ठीक आहे? मला सांगत जा, मी हळूहळू करत जाते तसं तुम्हाला काय काय वाटतंय ते काय असू शकतं. आता मी हे ऍड केलंय, ओके. मला सांगा बघून काय काय वाटतंय तुम्हाला, ठीक आहे? गोष्टीबद्दलही सांगा मला चॅट बॉक्समध्ये, गोष्ट कशी वाटतेय, काय वाटतेय, तुम्हाला कुठला प्राणी आवडतो ते सांगा मला. तुम्हाला जसं सगळ्या छोट्या मुलांनी बनवलेत ना त्यांचे त्यांचे मुखवटे, सिंह वगैरे, तसं तुम्हाला काय बनवायला आवडणार आहे ते सुद्धा सांगा मला चॅट बॉक्समध्ये, ओके. काही अंदाज येतोय का रे तुम्हाला मी काय तयार करणार आहे? या एवढ्याशा गोष्टीवरून काही अंदाज येतोय का तुम्हाला? काही आयडिया, काहीतरी वाटत असेल की हे असेल, हा कोल्हा आहे का किंवा हे काय आहे, असं काही तुम्हाला काय वाटतंय ते मला सांगा. हा, आणि तुम्ही पण हे तयार करायचंय घरी, तुम्हाला वेळ मिळाला की. आता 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 होत आलंय आपलं कम्प्लीट.
होत आलेला आहे. आता मी इथे, इथे आणि इथे काळा रंग देणार आहे. ओके, आता सांगा बरं काय असेल ते. तिथे काळा रंग कंप्लीट झाल्यानंतर ते काय दिसेल सांगा बरं मला. मी एक क्विक तिथे काळा रंग देतेय. ओके, तोपर्यंत मला तुम्ही सांगताय ना चॅट बॉक्समध्ये, मी बघतीये कोणाकोणाला काय काय आवडणार आहे करायला. कोणीतरी मांजर, ओके, रॅबिट, ओके बनवायला आवडणार आहे. ओके, सिंह आवडणार आहे का कोणाला? यश सारखा, आपल्या यशनी जसा सिंह बनवला आणि त्याने कशा मस्त रंगीबेरंगी आयाळ तयार केल्या त्याच्या, तसं सिंह कोणाला बनवता येईल का रे यश सारखा आपल्या गोष्टीतल्या? ओके, कोणीच नाही? असं कसं? सिंह कोणालाच नाही आवडत का? म्हणजे बनवा, काहीच नाही लागत, मास्क होऊन जातो. हे बघा, हा आपला झालाय पांडा तयार. कोणीतरी बरोबर उत्तर दिलेलं आहे इथे, पांडाच आहे, करेक्ट. हा आता मी मस्त कट करते. तुम्ही जेव्हा कराल ना कट, तेव्हा व्यवस्थित कट करा, तुमच्या मोठ्यांची मदत घ्या, ओके, जेणेकरून तुम्हाला लागणार नाही. ओके, व्यवस्थित. पण मग आता तुम्ही स्टेप्स पाहिल्या का मी काय काय केलं ते? मी आधी दोन छोटेसे गोल केले, मी त्यांचे डोळे काढले. ओके, त्यानंतर मी असं त्याचं असं मोठं नाक काढून घेतलं. मग त्या डोळ्यांच्या बाजूला असे मोठे गोल केले. ओके.